तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
कारण की आपण शाळेमध्ये म्हणजे आपण स्वतःच्या गावामध्ये असून सुद्धा की आपण अ, विद्यार्थ्यांनी सर्व आपण बोलायचा प्रयत्न केला त्याच्यासाठी, कारण की अ, शाळेमध्ये बोलणं आणि घरातल्या सर्व माणसाचं आपल्या आईवडिलांसमोर बोलणं याच्यामध्ये भरपूर फरक असतोय. तर माझं नाव आनंदा निवृत्ती भाष्टे, माझं गाव भाष्टेवाडी आरळा आणि माझं वय आता चोवीस आहे. तर डिसेंबर दोन हजार वीसमध्ये मला प्रॉब्लेम झाला की मला आजारी पडल्यामुळं माझी नजर आहे ना, माझी नजर गेली. मग जवळपास आता तीन चार वर्ष होत आले ते आणि सर्व डॉक्टरांचं सर्व डॉक्टर पाणी सर्व झालं आहे, पण दिसत नाही. पण मी खचून गेलो नाही, तरी पण मी प्रयत्न चालू ठेवले ते आणि आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे, आजच्या जगात जर आपल्याला जगायचं असेल, वावरायचं असेल तर आपल्याला काहीतरी कला येणं गरजेचं आहे आणि आप- शिक्षण महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट शिक्षण आहे. आपण जर शिकलोच नाही तर आपल्याला कोण विचारणार पण नाही आणि महत्त्वाचं आपण आपण जगणार कसं या गोष्टीवर शिक्षण आहे. आपण जर शिक्षण भरपूर झालं आपलं तर आपण जगामध्ये भरपूर काय करू शकतो. तर आजकाल कसं चाललंय की सर्व सर्वच ठिकाणी टेक्नॉलॉजी भरपूर टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत चालला आहे. मोबाईल असेल, टी व्ही असेल, तर ह्या गोष्टीचा वापर आपण किती केला पाहिजे आणि कुठवर नाही ते शरीरावर आपले आहे की आपण किती करणार आहे, कारण की जास्त झाले तर शरीरात हानी होऊ शकते. आता मला दिसत नाही, मला डोळ्याची किंमत भरपूर माहीत आहे की न दिसल्यामुळं काय काय प्रॉब्लेम होते ते.
आता कसं आहे की डोळ्याची जर आपण काळजी घेतली नाही तर भरपूर पुढे जाऊन प्रॉब्लेम येणार आहे. तसेच आपलं शरीर आहे, मोबाईल, टी व्ही किंवा बाकीच्या गोष्टी आपण किती वापरल्या पाहिजेत ह्याला पण काहीतरी लिमिट ठेवलं पाहिजे आपण. आणि जे मॅडमनी तुम्ही आता तुमच्या गावामध्ये जो उपक्रम चालू केला आहे संध्याकाळचा इथं अभ्यास वगैरे घ्यायचा आणि सर्वांना कुठलं प्रश्न वगैरे काय आले तर ते सोडवायचा, तर खरोखर चांगला कार्यक्रम आहे. मी काय म्हणतोय की फक्त विद्यार्थ्यांनीच या इथं यायचं नाही तर मोठ्या लोकांनी जर आलेत की आता मला बँकेमध्ये जायचं आहे आणि तिथं मला अंगठा द्यावा लागतोय, तर त्याच्यापेक्षा आपण जर सही वगैरे शिकलो, असे कार्यक्रम तुम्ही जर ठेवले गावामध्ये किंवा मॅडमनी जर लॅपटॉपची वगैरे किंवा कम्प्युटरची जर सोय केली आणि सर्व विद्यार्थ्यांना वगैरे शिकवलं की कम्प्युटर वगैरे, कारण की टेक्नॉलॉजी पण गरज आपल्याला आहे, भविष्यात आपण केलं पाहिजे. तर ह्याच गोष्टींचा सर्व मी हे केला आणि आता जवळपास तीन वर्ष मी घरात बसून होतो एकटा. नंतर ना मी आता हळूहळू रिकवर झालं, गोळ्या वगैरे संपल्यात माझ्या सर्व, आणि मी आता स्वतः मोबाईल वापर वापरू शकतो, परत ना कॉल वगैरे करणे, व्हॉट्सअप करणे ह्या गोष्टी करू शकतो. किंवा मी स्वतः लॅपटॉप शिकलो आहे, घरी माझा लॅपटॉप आहे, मी घरी जरी दिसत नसलं मला तरी मी लॅपटॉप वगैरे वापरू शकतो, कम्प्युटरवर टाईप करू शकतो, काय लिहायचं असेल तर लिहू शकतो. आणि जवळपास आता दोन ते चार महिने झाले मी यूट्यूबला एक चॅनल चालू केला आहे की त्याच्यामध्ये मी दिवसभर काय करतो त्या गोष्टी दाखवतो. तर ह्या गोष्टी कशासाठी दाखवते की यूट्यूब आणि टी व्ही ह्या गोष्टी एक वय असतं आपल्या, ज्या वयाचं आपण लिमिट पुढं गेलो ना की वापरल्या ते ठीक आहे. किंवा शाळेतील मुलांनी मोबाईल कधी वापरला पाहिजे, जर आपण एखादं गोष्ट करतोय आणि प्रश्न आपल्याला एखादा अवघड जातोय तर आपण मोबाईल इंटरनेटचा वापर केला तर ठीक आहे. कारण हल्ली आता काय होतंय की कामं आपण काम नसेल तरी पण मोबाईल घेतोय हातात, ते व्हॉट्सअपवर काहीतरी स्टेटस बघायचे किंवा इंस्टाग्रामला रील्स बघायच्या, त्यातून फायदा काही होत नाही. फक्त ज्या गोष्टी ज्या वयात बघायच्या नाहीत त्या गोष्टी आपल्या आपल्या डोळ्यांना दिसतात त्या. तर ह्या गोष्टीचा आपण वापर कमी केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि जेवढ्या गोष्टी आपण शिकता येईल, कारण शिक्षणाला वयाची अट नसत्या, आपण कुठल्या कुठल्याही वयामध्ये कितीही शिक्षण कुठलेही शिक्षण घेऊ शकतोय. तर महत्त्वाचं पहिल्यांदा शिक्षण आहे. आणि आता मी काय जास्त टाईम घेणार नाही तुमचं, कारण संध्याकाळ पण खूप झाल्या. आणि आता तुम्हाला मी दाखवेल की मोबाईल वगैरे कसं वापरतो आपण.
बसून दाखवले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हां हां ओके, टाईप
<laughs>
तर फोन येत होता म्हणून फ्लाईट मोडला टाकला होता. कारण आपण बघताय आता की जरी आपलं घरात लहान मूल असते त्याला काय सुद्धा कळत नाही, ते फक्त आपण म्हणजे एक वर्षाचं जवळपास असते, त्याला पण आपण ते रडायला लागलं की त्याला मोबाईल दाखवतो की ते पण मोबाईल बघितलं की बाळ बरोबर गप बसते. तर ह्या गोष्टी कशा येतात की एक लिमिट ठेवलं पाहिजे आपण किंवा एक टाईम ठेवलं पाहिजे, कारण की काळाची गरज आहे टेक्नॉलॉजी वापरणं. आता आता आपण मी मग ऑब्झर्व केलं की मला पण फोन आला, आणखीन दोन तीन व्यक्तींना फोन आला. फोन आपल्याला टाईम वाचवते किंवा जी मोठी कामं आहे ती मिनिटात होऊन जाते ते. तर फोनाचा वापर केला पाहिजे आपण, पण किती केला पाहिजे त्याला आपण लिमिट ठेवलं पाहिजे. जेवढं दिवसभरात वापरतो त्यापेक्षा जेवढा कमी वापरता येईल तेवढा कमी वापरूया. तर मी तुम्हाला दाखवतो की फोन वगैरे मी आता कसा वापरतो. आता मला दिसत नाही, मग मला सर्व मित्र मला शिकवतात की नवीन काय तर करायचं असेल ना तर आता तुम्हाला मी दाखवतो. आता असा फोन आपला साधा आहे, नॉर्मल आहे, बरोबर का नाही? मग फोन नॉर्मल आहे. मग ज्यांना दिसत नाही त्यांच्यासाठी प्रत्येक कंपनीने एक सॉफ्टवेअर बनवलेलं असते. आता सॅमसंगचा मोबाईल वापरतोय तर मी याचं टॉकबॅक ऑन केलं. टॉकबॅक सॉफ्टवेअर असते की त्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे ते मला ते
Search full stop double tap and drag to move full stop in pager. Accessibility volume set to eighty-five percent full stop.
बोलून दाखवते. मी आता आवाज वाढवला, मला त्यांनी एट्टी फाय पर्सेंट आवाज वाढलाय ते सांगितलं. आता बघा
Home button out.
मी आता होम केलं, मी मला दिसत नसेल तरी मी काय करू शकतोय तर ते तिथं phone मला बोलून दाखवते की मी टच कुठं करतोय.
Storage space running out of nine. Samsung Notes in pager window One U I home. Double dash to access full stop.
आता मला जर कुणाला कॉल करायचा असेल,
Double dash to stop. Phone plus two notification.
मी आता कॉलमध्ये गेलो, आता इथे नंबर असतील बघा,
Phone. Edit box. Five new line page name
पाचवर बोट ठेवलं तुम्ही, आठवर ठेवलं.
Eight new line
मग मला असा नंबर जर पाठ असेल, मी कुणाला नंबर दाखवा दाबायचा असेल की मी तिथून करू शकतो. किंवा आता आले गेलेले काल कॉल आता आपल्याला लावायचा असेल, रिसेंटमध्ये गेलो मी, आता परत मी इथून
Recent two new entries. Recent. Showing items two forty. Incoming call plus nine hundred seventeen million five hundred fifty-eight million six hundred seventy-nine thousand one hundred ninety-one eight.
आता मला मॅडमला जर फोन लावायचा असेल ना आपल्याला, तर मी इथून फोन असा
Missed call two dash two call. Incoming call plus nine hundred seven. Expand. Customer button.
Call button, मी इथून आता मी त्यांना कॉल करू शकतो डायरेक्ट.
Double
आम्ही बघतोय, आम्ही आहे बघतोय ना. चालू आहे.
असं बघा आपला कॉल लागला. आता मी कॉल कट पण केला. मी बटनावर सर्व करून घेतले की जेवढं आपल्याला आपल्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं करायचं आहे, तर जग आपल्याला कधी ओळखतं तर आपण जर काहीतरी वेगळं करत असेल तर ओळखतं.
Double dash to activate full stop. Double screen full stop. Double dash to activate full stop.
तर मी काय मी आता यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, तुम्हाला सांगितलं मी की video वगैरे जर Recording करायचं असेल मला तर मी रेकॉर्डिंग कसं कॅमेरा आता मला प्रत्येक वेळेला माझ्याजवळ कोण असेल असं नाही, मग मी
One U I home. Device full stop. Search full stop. Double tap and drag to move full stop in pager.
Camera out of pager.
इथून कॅमेरा खोलला. मग आता मला जर Photo वगैरे काही काढायचे असतील तर मी सर्व असं बटनावरती बनवून ठेवले.
Camera. Landscape. Take picture button. Talk back on.
आता मला जर फोटो वगैरे काही काढायचे असेल तर मी असा कॅमेरा धरून अंदाजपंची आता मला समजते की हा तुम्ही इथं सर्वजण असं बसरायचा, तर मी इथून असा फोटो फोटो काढू शकतो किंवा व्हिडिओ करायचा असेल तर व्हिडिओ पण करू शकतो.
Talk back on.
आणि जर आता मी दिवसभर जे काय करतो की त्या मी छोटे छोटे व्हिडिओ बनवून घेतो आणि व्हिडिओ ज्या वेळेला मला अपलोड करायचे आहेत, तर मला आता सुरुवातीला मी सर्व मित्रांचा वगैरे सहारा घेऊन व्हिडिओ वगैरे पाठवत होतो, यूट्यूबला वगैरे पाठवताना किंवा व्हॉट्सअप करताना.
Home. One U I home. Social stop double tap to track move. Screen on full stop.
तर आता वेळ असे कसं असते माहिती आहे का, ज्यावेळेला आपण सराव करतो शाळेमध्ये मुलांना सांगतात की आता दहावीचे पेपर आले ते आता तुम्ही महिना पंधरा दिवस घरी थांबा आणि सराव करा. सराव पेपर, सरावचा अर्थ काय असतो, एखादी गोष्टी आपण रिपीट रिपीट सराव केला तर त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते. तर तसंच मी सराव केला, भरपूर सराव केला आणि आता मी व्हिडिओ स्वतः काढू शकतो, व्हिडिओ पाठवू पण शकतो यूट्यूबला, मी नाव टाईप करू शकतो. आणि आता तुम्हाला दाखवायचं म्हटलं का नाही, आता
Nine colon five. Home.
Home पेजला आहे मी. आता
Home. Home.
आता मला यूट्यूब यूट्यूब जर मला लावायचं म्हटलं तरी मी इथून ॲपवरून डायरेक्ट यूट्यूब लावू शकतो. मला पहिल्यांदा कसं व्हायचं की मी कोणाला तरी बोलायचं की ताईला किंवा घरची कुणाला पण किंवा मला हे गाणं लावून द्या किंवा हा व्हिडिओ लावून द्या. पण आता कसं आहे, मी डायरेक्ट यूट्यूबवरती यूट्यूबवर डायरेक्ट जाऊन इथं मला काय पाहिजे ते मी सर्च करू शकतो.
YouTube, comma nine. YouTube. Video player double dash.
अशा व्हिडिओ मी स्क्रोल करून बघू शकतो की इथं काय काय आहे काय नाही. परत मग इथं व्हॉट्सअप आहे,
Showing. One U I home. Edit send. WhatsApp, comma one.
इथं व्हॉट्सअप, आता व्हॉट्सअप खोललं बघा मी, इथं मेसेज आहे.
New messages, WhatsApp. Message. Message. Edit WhatsApp.
मग इथं मला समजते की इथं खाली कोण कोण आहे बघा,
New photo button in list.
इथं फोटो आहे.
Back button. WhatsApp.
आता बघा इथं समजतंय.
Try
तर जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत त्यांची नावं वाचून दाखवतं किंवा त्यांचं कोणी मॅसेज काय पाठवलं आहे ह्या गोष्टी सर्व पाठवतं.
Showing items fourteen to twenty-four of two hundred thirty-eight full stop.
किंवा आता मला जरी message काय पाठवायचा असेल तरी मी तिथून direct type करून पाठवू शकतो.
Home. One U I home. WhatsApp pager. Double dash to track full stop.
तर ह्या गोष्टी कशामुळे आपल्या विकसित झाल्या की आपण सराव केला तर विद्यार्थ्यांनी इथे येऊन सराव वगैरे केला पाहिजे असं मला वाटते.
Double dash screen on full stop.
आणि मॅडमनी पण त्यांना थोडा सपोर्ट केला पाहिजे. आणि मी काय जास्त सांगत नाही, कारण की मी पण मला पण समजते की आता मी घरी ज्या वेळेला मी इथून निघत होतो इकडे यायला त्यावेळेला माझं पप्पा नुसतं शेतातून घरी नुसतं आलं होत होतं आणि जनावरांचं दूध वगैरे काढून मी घरी जास्त बोललो पण नाही की मी असं असं चाललोय म्हणून, कारण की त्यांना म्हणजे मला माहिती आहे घरी कामं वगैरे आहेत, मी त्यांना इथं आणणार होतो पण त्यांना थोडं म्हणजे हे वाटेल की आहेच ना, आता मला एवढा प्रॉब्लेममध्ये आहे मी आणि मी इथं येणं म्हणजे त्यांना वेगळं वाटेल म्हणून मी त्यांना पण जास्त काही सांगितलं नाही आणि मी इकडं आलो आहे. आणि मी ते याचं कारण एवढंच आहे की तुम्हाला मला फक्त सांगायचं एवढं, आई वडील शेती करतात तरीसुद्धा तो दुबईपर्यंत शाळा शिक्षणासाठी गेला आहे आणि एक रुपये घरचा न घेता, म्हणजे दुबई दुबईपर्यंत शिक्षण करणे किंवा एवढे करणं कशामुळे शिक शक्य झालं की त्याचा म्हणजे त्याला अभ्यास करण्याची आवड आहे आणि त्याला काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून. आणि असे भरपूर माझे मित्र वगैरे आहेत. आता सर्व आमचे मित्र वगैरे इकडं मला सर्व व्हिडिओ वगैरे कसा बनवायचा, काय करायचा, काय प्रॉब्लेम येतो काय नाही, मला दोघं जण शिकवतात. आणि मी त्यांच्याकडून एकदा गोष्ट शिकलो की मी परत रिपीट रिपीट एकदा मला समजली तर ठीक आहे, नाही समजली तर मी रिपीट विचारतो, पण एकदा शिकलेली गोष्ट मी कंटिन्यू कायम ठेवतो. तर सराव महत्त्वाचा आहे. आणि आता मी काय जास्त हे बोलत नाही, टाईम होत आहे. तर एवढं सांगेल की कुठलीही परिस्थिती वाईट वेळ येते आपल्याला काहीतरी शिकवायला येते. तर माझी वाईट वेळ आहे, मी हे गोष्ट शिकलो, तर ह्यातून तुम्ही पण काहीतरी शिका की वेळ वाईट कितीही वाईट असली तरी आपण काहीतरी वेगळं करू शकतो, फक्त आपलं विचार पॉझिटिव्ह ठेवलं पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.